कोणत्याही कृषी व्यवसायात उत्पादकता, कार्यक्षमता आणि नफा हे महत्त्वाचे असतात. यासाठी शेतकरी नेहमीच प्रयत्न करत असतो. पुरवठा साखळीतील व्यत्यय, हवामान, पीक, रोग आणि इतर धोक्यांमुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होऊ शकते. यावर मात करण्यासाठी शेतकरी वर्गानं एक पाऊल पुढे टाकले आणि यासाठी शेतकरी ड्रोनसारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून अधिकाधिक उत्पादन कसं घेता येईल याकडे वळत आहेत. सध्या मजुरांचा असलेला तुटवडा, पैशाची बचत, वेळेची बचत या बाबींचा विचार करून शेतकरी उसावर टॉनिक फवारणीसाठी ड्रोनचा वापर करत आहे. दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर ते दहा पंधरा मिनिटांमध्ये फवारणी पूर्ण होते. यामुळे वेळेवर पाण्याचाही अपव्यय टाळता येतो. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात शेतकरी देखील नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करत आहेत. यासाठी एकात्मिक प्रयत्न केल्यास कीड नियंत्रणावर देखील मात करता येऊ शकते. Bureau report, S B N Marathi, Sainik Takli.